श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला gurupornima साजरी करण्यात येते, कारण या दिवशी महर्षी वेद यांचा जन्म झाला होता असं मानलं जातं. त्यांनी महाभारत, पुराण कथा लिहिल्या आहेत असं सांगितलं जातं. यंदा gurupornima 21 जुलैला साजरी होणार आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी पूजापाठ केल्याने आणि उपवास केल्याने कुंडलीतील गुरुदोष आणि पितृदोष संपतात. याशिवाय नोकरी, व्यवसाय, करिअरमधील अडचणी अडथळे देखील दूर होतात. धार्मिक ग्रंथांमध्ये महर्षी वेदव्यास यांना भगवान विष्णूंचे रूप मानले गेले आहे, त्यामुळे या दिवशी त्यांचीही पूजा करावी. तसेच तुमचे जे काही गुरु आहेत, मग तुम्ही ज्या पण गुरुला मानत असाल त्यांची पूजा या दिवशी आपण केलीच पाहिजे. तर या दिवशी कोणते उपाय करावेत हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता आपल्याला जो काही उपाय करायचा आहे तो गुरुपौर्णिमेच्या अगोदर करायचा आहे. आपल्याला उंबराच्या म्हणजेच औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. आता ती झाडाची पूजा कशा प्रकारे करावी आणि त्याचे देखील काही नियम आहेत, ते नियम पाळून जर आपण पूजा सेवा केली तर आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होईल. तसेच आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. प्रत्येकाला पैशाची गरज असते. पैसा हा कुणाला नको असतो, कारण की अन्न, वस्त्र, निवारा या गरजा आपल्या भागवण्यासाठी आपल्याला पैसा हा हवा असतो. मग आपल्या ज्या काही अडचणी असतील, मग आर्थिक टंचाई असेल किंवा घरामध्ये आजारपण असेल किंवा दुसरी कोणतीही अडचणी अडथळे असतो, तुमच्या या उपायाने नक्कीच दूर होतील. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. आता आपल्याला उपाय कोणता करायचा, तर आता हा उपाय तुम्ही कधी पण केला तरी पण चालेल. शक्यतो गुरुवार असेल त्या दिवशी जर तुम्हाला हा उपाय करणे शक्य असेल तर गुरुवारी जरूर तुम्ही हा उपाय करावा. आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे किंवा तुम्ही एखादा ग्लास भरून घेतलं तरी पण चालेल. तो भरताना आपण शुद्ध जल हे घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये आपल्याला 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच आपल्याला त्या पाण्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे. दूध टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवा, अगदी दूध थोडं असलं तरी पण चालेल, पण दूध हे उकळलेलं तापवलेलं नसावं. आपल्याला कच्चंच दूध घ्यायचं आहे. आपण गाईचं जे दूध काढत असतो ते कच्चं दूध आपण घ्यावं. आता दूध आणि पाणी एकत्र केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे.
आणि हे पाणी आपल्याला औदुंबराच्या वृक्षाजवळ घेऊन जायचं आहे. मग औदुंबराचा वृक्ष तुम्हाला स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये बाहेर मिळून जाईल किंवा जिथे पण जास्त पाण्याचा वास असतो अशा ठिकाणी औदुंबर वृक्ष हा असतोच. मग एखाद्या शेतामध्ये जरी औदुंबर वृक्ष असला तरी पण तुम्ही तिथे जाऊ शकता किंवा नदीकाठी कुठेही तुम्हाला औदुंबर वृक्ष मिळेल तिथे तुम्ही जाऊन हा उपाय केला तरी पण चालेल. आता जाताना आपण एक दिवा देखील घेऊन जायचा आहे. मग तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊन गेला तरी पण चालेल. शक्यतो तरी कणकेचा दिवा घेऊन जावा की जेणेकरून आपल्याला तो दिवा आपण परत आणला नाही तरी पण चालेल. कणकेचा दिवा घेतल्यानंतर आपण थोडंसं शुद्ध तेल घ्यायचं आहे. तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील घेऊ शकता. सोबत आपण हळदी कुंकू अक्षता घ्यायची आहे. आपण औदुंबराच्या वृक्षाजवळ जायचं आहे. औदुंबर वृक्षाला आपण जे काही पाणी आणलं होतं त्या पाण्यामध्ये दूध आणि हळदी कुंकू आपण टाकलेलं आहे. ते पाणी औदुंबर वृक्षाला अर्पण करायचं आहे. आता आपण अक्षता अर्पण करायचे आहे आणि आपण तिथे तेलाचा दिवा लावायचा आहे. आता दिवा लावताना आपण फुलवातीचा दिवा लावायचा नाही, तर आपल्याला औदुंबर वृक्षाजवळ लांब वातीचाच दिवा लावायचा आहे. आता त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. आता हे करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. जप करता करताच तुम्ही 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. उलट तुम्हाला जर 108 वेळा हा मंत्र म्हणणे शक्य असेल तर तिथे बसून तुम्ही 108 वेळा देखील हा मंत्र म्हणू शकता. आता हे सर्व झाल्यानंतर औदुंबर वृक्षाकडे तुम्ही प्रार्थना करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडचणी आहे, अडथळे आहे, संकटे आहे त्याबद्दल औदुंबर वृक्षाला सांगायचे आहे. औदुंबर वृक्ष म्हणजे त्यामध्ये साक्षात श्री दत्तांचा वास आहे. त्यामुळे तुम्ही जे काही सांगताय ते साक्षात प्रभू श्री दत्तांना सांगताय आणि ते तुमची इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. आपली सर्व संकटे प्रभू श्री दत्तांना आपण मनापासून आणि अगदी तळमळीने सांगायचे आहे की मला ही गोष्ट पाहिजेच आहे किंवा दुसरं काहीही असो, घरामध्ये मुलांचा आजारपण असो किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, मग शिक्षण असेल किंवा नोकरी असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर ते तुम्ही प्रभू श्री दत्तांना सांगायचं आहे आणि त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि आपण प्रभू श्री दत्तांना म्हणायचं आहे की तुम्ही देखील माझ्यासोबत घरी चला. आता आपण घरी चला म्हटल्यानंतर आपण औदुंबर वृक्षाखाली जी काही माती आहे त्यातील थोडीशी कोरडी माती आपल्याला घ्यायची आहे. ओली माती घेण्याऐवजी कोरडीच माती तुम्ही घ्यावी. आता कोरडी माती घेतल्यानंतर आपण घरी जायचं आहे. घरी गेल्यानंतर प्रथम ती माती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. मग देवघरामध्ये तुम्ही स्वामी महाराजांजवळ अगदी एक छोटंसं लाल वस्त्र टाका. अगदी छोटंसं असलं तरी पण चालेल किंवा तुम्ही एखाद्या वाटीमध्ये देखील ही माती ठेवू शकता. आता ही माती म्हणजे साक्षात प्रभू श्री दत्तांचा वास या मातीमध्ये आहे, त्यामुळे हिची मनोभावे पूजा सेवा आपल्याला करायची आहे. आता 21 जुलै म्हणजेच गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला या मातीची पूजा सेवा करायची आहे.
आता पूजा सेवा करायची म्हणजे नक्की काय करायचं, तर रोज जेव्हा आपण पूजा करत असतो, देवपूजा करतो, तेव्हा आपण धूप, दीप, अगरबत्ती हे ओवाळायचं आहे. तसेच तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र रोज म्हणणे शक्य असेल तर हा मंत्र देखील रोज म्हणू शकता, किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप 108 वेळा रोज केला तरी पण चालेल. तुम्ही जी काही सेवा करत असाल ती सेवा आपल्याला चालूच ठेवायची आहे, पण त्यामध्ये आपल्याला प्रभू श्री दत्तांचं रोज दर्शन घ्यायचं आहे, म्हणजेच त्या मातीचं दर्शन घ्यायचं आहे आणि अगरबत्ती, धूप, दीप हे ओवाळायचं आहे. तसेच तुमची इच्छा, मनोकामना तुम्ही प्रभू श्री दत्तांजवळ रोज सांगायची आहे. बघा, आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता या उपायाने भासणार नाही. आणि जेव्हा gurupornima होईल त्यानंतर आपण ही जी काही माती आहे ती माती तुम्ही तुळस सोडून तुमच्या कुंडीमध्ये दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकली तरी पण चालेल. अगदी गुलाबाच्या झाडाला किंवा कोरफड असेल त्या झाडाला देखील तुम्ही ही माती टाकू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये प्रभू श्री दत्तांचा वास हा कायमस्वरूपी राहील. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या मुळामध्ये आपण गोड साखरेचं पाणी अर्पित केलं तर माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि आपल्या जीवनात देखील भरभराटी येते.